Thank you Raosaheb दादा. तुमची आम्ही लय वाट पाहत होतो, तुम्ही कुठे गेले होते? तुमची संदीप दादा विचारत होते, म्हणले रावसाहेब दादा कुठे गेले? मी म्हणलं की, अं, दुकानावर असतील किंवा घरी गेले असतील. अं, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. Thank you, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. अजून दुकानावरच आहे का तुम्ही? आणि मला दिस दिसलं का नाही? अं, मला दिसत का नाही अं, तुम्ही? <laughs> मला तुम्हाला दिसायला मी कॅमेरा बॅक केलेला आहे.
अंधारात पडलाय अंधारात. रावसाहेब दादा, अंधार आहे आमच्या घरी अंधार. तुमच्या एका दिवस उगला का?
मन तुमच्या भरी ग तुम्ही राग राग केल्यावरी. Thank you. Raosaheb दादा म्हणतात मला दिसत नाही तुम्ही. हो का, दिसलो का? संदीप दादा आले, लाईक डन. संदीप दादा ऐका ना, लाईव्ह आहे ना, मध्ये गोल गोल फिरायला लागला मग टा- टाकला, पुन्हा चालू केला मी. हो, thank you. आणि अ, नेमकं तात्या भाऊ मला पण ग्राहक आलं, ग्राहक आलं होतं का? Okay okay. Sandeep दादा, आम्ही तुमची लय वेळ वाट पाहत होतो. राहिला का तो तुम्हाला ब्ल्यू द्यायचा असं? आता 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 टाकला असता, आता लाईव्ह चालू केली. थांबा, लाईव्ह झालं हे असे कुठं कुठं न म्हणलं लाईव्ह बंद झालं झालं पण मी काय केलं, ते लाईव्ह बंद झाली आणि लगेच पुन्हा चालू केली. आता निवांत टाकतो माही झाल्यावर बघा. तुमच्या व्हिडिओला कमेंट, माझ्या व्हिडिओला कमेंट आहे ना तुमची?
आठवण काढली होती. हो संदीप दादा, तुमची आठवण काढली होती राव संदीप दादांनी मी तुमची रावसाहेब दादा आठवण काढली होती. म्हणलं रावसाहेब दादांची कमेंट बरं पडली नाही खाली, मग कुठे गेले रावसाहेब दादा? नमस्कार संदीप दादा म्हणतात आणि तीन नंबरला लाईक केलं आहे. Thank you, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. Thank you thank you thank you. देव देवळात नाही अशी कोणाची पुण्याई, देव नाही देवळात. स्वागत स्वागत हार्दिक. त्या वहिनी जेवण झाले का? नाही नाही अजून नाही, स्वयंपाक चाललाय. हो का, स्वयंपाक चालला आहे आणि अजून म्हणजे राहिले अजून वरण भात केला आहे त्यांनी. रावसाहेब दादा म्हणतात संदीप दादा तुम्हाला रामकृष्ण हरी केला आणि मला ग्राहक आलं. Thank you, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि संदीप दादा म्हणतात ओके रावसाहेब दादा, ठीक ठीक, okay okay, thank you thank you thank you. खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन. धनगरवाड्यात घुसला ग देव, धनगरवाड्यात घुसला, बानूच्या नादी फसला ग देव, धनगरवाड्यात घुसला. देव जाती न गवानी सवत धनगराची बाणी, नाही होईन त्याच्या कान म्हण ग माझी राणी. घरात जाऊन घुस, घरात जाऊन बसला ग देव, घरात जाऊन बसला, अग बानूच्या नादी फसला ग देव, धनगरवाड्यात घुसला, बानूच्या नादी फसला ग देव, धनगरवाड्यात घुसला. Thank you. Okay Raosaheb दादा, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. Thank you thank you. दोन्ही यूट्यूब फॅमिलीचं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. दोन तासापूर्वी त्या लाईव्हला गेलो होतो, लावून आलो, ती झाली बोलत नाही. हो का, बघितलं मी, बघितलं बघितलं. कमेंट पडल्यानंतर डायरेक्ट असं केलं ना.
Thank you, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. कमेंट तुमची पडली असं झालं. स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन, thank you. Comment वाच ना दोन मिनिटं. पाणी पितो मी.
दोन तास दोन तासापूर्वी त्या त्या लाईव्ह होतो ते घोडं बोलत ना तात्या भाऊ. रावसाहेब दादा म्हणतात मला त्याबद्दल बोलू नका असं म्हटलं होत म्हणाले होते. मला त्याबद्दल बोलू नका असं म्हणाले ते. काय बद्दल? ते म्हणतात मला त्याबद्दल बोलू नका नका असं म्हणाले ते.
हा का?
संदीप दादा गेले काय आता?
तुम्ही एक सपोर्टिंग I D काढा
चॅनल
बरं का संदीप दादा, एक सपोर्टिंग I D काढा, त्या I Dila blue देतो तुमच्या.
जेवण
नाही झालं अजून, जेवायची तयार झालेले ते लाईव्हमध्ये ते बंद झाल्यामुळे मग मी पुन्हा लाईव्ह चालू केला. आणि तुम्ही नव्हते आले बराच वेळ, मी म्हटलं कुठं क हम्म.
जेवण रोज जेवायचं, रोज जेवायचं, रोज जेवायचं. एखाद्या दिवस
दररोज जेवायचं, दररोज लाईव्ह, दररोज जेवायचं.
एखाद्या दिवस आराम करायचा जेवण
आराम काय सांग, लाईव्हला आराम नाही, पोटाला आराम नाही, आहे का नाही?
जेवणाचा.
Thank you thank you संदीप दादा, thank you Raosaheb दादा.
होय रावसाहेब दादा, एक दिवस आज स्वयंपाकच करायचा नाही मरू द्या. नाही उद्या ठरवाय, आता आज झालेला आहे आज.
उद्या चंपाषष्ठी ना, व्हिडिओ बनवायची चंपाषष्ठीचं मच्छर आहे नाही. तुम्ही दुकानावर अजून, तुम्ही निघत आहे नऊ वाजता, नऊ वाजता जात आहे मग घरी ना.
तुमची डुप्लिकेट I D घेऊन येणार आहे आज, त्याचा पण
येऊ द्यावा डुप्लिकेट आहे.
येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे, काय टेन्शन नाही. Thank you, मला पण स्वागत, हार्दिक अभिनंदन.
तुम्ही असल्यावर काय टेन्शन आहे तेव्हा. डुप्लिकेट I D.
आल अलकाताई आलेले, अलकाताई नमस्कार नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन.
Good morning.
आणि खूप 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 तुमचं मनापासून स्वागत माझ्याकडून, वहिनीकडून.
नमस्
चंपाषष्ठीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार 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 अलकाताई. झाला का चहा पाणी स्वयंपाक? चहा पाणी तर झालाच असन, स्वयंपाक बी झाला असं असं मला बहुतेक वाटतंय. हाय तात्या भाऊ, नमस्ते हो, good morning good morning good morning good morning. हा, thank you. आणि हाय नमस्कार. आणि अलकाताई म्हणतात नमस्कार तात्या भाऊ, नमस्कार नमस्कार नमस्कार. मुजरा मुजरा मानाचा शाहिराचा मुजरा मानाचा तुम्हाला मुजरा मानाचा.
जेवण
मनापासून स्वागत. आता हे कोण आलं मध्ये? Thank you, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. ब्ल्यू
बिव नाही, जेवण बनवत आहे.
नाही, कुठे जेवण?
बनवी
इंग्लिश वाचता येते तुला? बोला. Thank you, स्वागत, हार्दिक अभिनंदन. बी बी डी पीचा पुढलं. Thank you, मनापासून स्वागत. बरं चालत्या, धन्य बनवायचं आहे जेवण अजून. ओके. अलकाताईंचं अलकाताईंचं काल मूड खराब होता. हो अलकाताई, चॅनल झाला ओके ना? आणि तुमचा चॅनल ओके झाला आणि त्या आपल्या आशाताईंच्या चॅनलला काहीतरी झाले प्रॉब्लेम. काय असं होतं काय कळना. Good morning. आणि म्हणाले की उत्साह होतो ना, बरोबर आहे.
येतो ना.
हा उल्हास येतो, उल्हास. हो मग उल्हास आला पाहिजे, उल्हास. आणि ते म्हणले त्यांचं वय काय सतरा दाखवत आहे. आता त्या कसं काय बारीक झाल्या काय कळणार मला.
<laughs> लग्न लावून लावून लोकांच्या त्याला.
<laughs> होय होय गप आहे. Thank you, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. हाय आर you दादा बोलतात. हो, how are you? हो, हा how are you? Thank you thank you दादा, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. कधी रावसाहेब दादा काल म्हणतात चालू झाला हो ना? वा वा वा, टाळीच्या गजरामध्ये स्वागत. मी काय म्हणलं होतं, होणार शंभर टक्के येणार. आणि कोणाचं आशाताईंचं त्यांचं वय कमी दाखविते.
आता ते लहान झाल्या. Thank you, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. छान आहे तात्या. हो का? वा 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 वा, खूप छान. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. शिशीवरल्या मंडळींना माझा नमस्कार मानाचा. जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे. रात्री ओ रात्रीची लाईव्हला जाईल. रात्री नऊ लाईव्हला. Okay okay, thank you Raosaheb दादा. आणि
मराठीत कमेंट करणे.
नाही काय मराठीत करा कमेंट, मला इंग्लिश काय जमत नाही दादा. पाया पडो तुमच्या, विनंती करतो, शंभर वेळा तुमच्या मी पाया पडतो, पण आपण इंग्लिशमध्ये कमेंट करण्यापेक्षा थोडी मराठीत कामा, कारण मी काय एवढं माझं शिक्षण झालं नाही बरं का हो. हाय हाय हो हो हाय you, thank you, मनापासून स्वागत. आता thank you. वनिताताई आलेली आहे, आमच्या बहीण आलेली आहे. आमच्या बहीण आहे का भाचा आहे? Thank you. कोण आहे मोबाईलवर? जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. बापू दादा मराठीत कमेंट करा. बापू दादा नमस्कार, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. बापू दादांचं सुद्धा लाईव्हच्या मंचावर उपस्थित स्वागत. वनिताताई आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आमची बहीण आदरणीय यूट्यूबची एक बुलंद तो वनिताताई तांबे, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. बापू दादा मराठीत कमेंट करा. हो बापू दादा कमेंट करा हो दादा मराठीत प्लीज, विनंती करतो मी तुम्हाला. आणि अलकाताई म्हणतात नाही साहेब, नाही रावसाहेब दादा. हो का? आणि सरस्वतीताई आलेली आहे. तीन नंबर लाईक डन केले आहे दादांना आणि शिक्कामोर्तब केला आहे त्यांनी. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. सरस्वती ताई नमस्कार, बरोबर का? Thank you, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. बरोबर आहे का? आणि आपल्या आशा ताई आलेल्या आहे. आशा ताई नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. काय झालं हो? यूट्यूबला टाकलं का मेल? तर ते नमस्कार नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. लाईक केलं. यूट्यूबला मेल टाकला का? आणि झालं का तुमचं जेवण? यूट्यूबला मेल टाकला का तुम्ही? मी तशी चर्चा केली त्यांच्या संग, सकाळी बोललो, ते म्हणले पाहू आपण. हो. श्री सद्गुरू बाळूमामाच्या नावानं चांग भलं, श्री सद्गुरू बाळूमामाच्या नावानं चांग भलं, अंबाबाईचा उदे उदे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. Thank you, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. Thank you.
आणि वेदांत ओके ओके ओळखलं मी, तूच असतोय मोबाईलवर. Thank you. Raosaheb दादा नमस्कार नमस्कार, स्वागत हार्दिक अभिनंदन. स्वामी दादा नमस्कार नमस्कार नमस्कार. तुम्ही काय तुम्ही काय येत नाही बाबा आमच्या आम्हाला सपोर्टला. हो येईन येईन येईन, मनापासून स्वागत हार्दिक अभिनंदन, येईन नक्की. नाव बरोबर आहे ना? Thank you, मनापासून स्वागत हार्दिक अभिनंदन. मच्छर हा नाही इथं. आणि काल टाकला मेल हो का? रिप्लाय आला का तुम्हाला त्या मेलचा? यूट्यूबला मेल टाकलेला त्याचा रिप्लाय आला का तुम्हाला? मेसेज पुन्हा रिटर्न यूट्यूबचा आला का? कधी चालू होईल माहिती नाही. होईल चालू, दोन दिवसामध्ये होईल चालू. यूट्यूबला एकदा मेल टाकला ना ते यूट्यूबचे रिटर्न काय येतो मेल तेव्हा ब पाहिलं का तुम्ही? मॅसेज पाहिला का? त्या मॅसेजनुसार आहे ना काय डॉक्युमेंट काय द्या हे करायचं आहे ना ते तिथं सेटिंग सबमिट करायला त्यांना टाकून मेल टाकायचा पुन्हा. येईन एवढं एक दोन दिवसामध्ये होईल. हा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय. कल्पनाताई नमस्कार नमस्कार, स्वागत हार्दिक अभिनंदन. आई तुळजाभवानी नमस्कार नमस्कार. आशाताईंना नमस्कार केला आहे. रावसाहेब रावसाहेब दादा म्हणतात बापू दादा तुम्ही आज नवीनच आहात लाईव्हला, प्लीज मराठी कमेंट करा. Thank you, मनापासून स्वागत हार्दिक अभिनंदन. आणि कल्पना म्हणतात विठ्ठल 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 सपोर्टिंगसाठी धन्यवाद. आणि अलकाताई म्हणतात माझं कुठं काय पाहिलं तुम्ही म्हणजे सांगतो माझं कुठं काय पाहिले तुम्ही म्हणाले पाहतो सांगतो. आणि thank you, मनापासून स्वागत. मग कसं तुम्ही काय काय केलं अलकाताई तुम्ही?
ते मनाने चालू होते म्हणतात ना.
होतं का? नाही नाही, मी त्यांना विचारलं होतं पण ते हे आलं होतं ना त्याला. Thank you, मनापासून स्वागत. मी जरी नाही सांगितलं तरी झालं ना चालू, काय हरकत नाही, टेन्शन आहे काय आता. Thank you, मनापासून स्वागत हार्दिक अभिनंदन. आता काय टेन्शन आहे का सांगा बरं? रिप्लाय नाही आला अजून. ओके ओके, thank you, मनापासून स्वागत हार्दिक अभिनंदन. Thank you. आला म्हणला विषय नाही, त्यावर आपला पुन्हा विषय नाही झाला अलकाताई ना, कारण तुम्ही आला त्यामुळे मग विषयच नाही घेतला पुन्हा तुम्ही मला पुन्हा मग याच्यामध्ये नाही ना मग, आहे का नाही? आला म्हणल्यानंतर काय आला हे करायचं आहे का नाही, बरोबर आहे का नाही? आणि कल्पनाताई रामकृष्ण हरी. आणि आशाताई म्हणतात मी दादा, मी आशाताई आहे, स्वामी दादा आहे, स्वामी दादा thank you. Shaktimaan दादा साई ओम साई ओम ओम साई ओम ओम साईराम. धन्यवाद, राधे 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 राधे. धन्यवाद, मला स्वागत, हार्दिक अभिनंदन. आशाताई रुपाली कापसे thank you, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. Bye bye, thank you, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. रुपाली कापसे ओके ओके, बरं चालते. शक्तिमान दादा म्हणतात Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. Thank you thank you Vanita ताई thank you. काय काम, thank you Rupa, हां thank you असून द्या. रुपाली ताई रामकृष्ण हरी. हो रुपाली ताई या या रुपाली ताई या, तुमचं सुद्धा स्वागत हार्दिक. लाईक करा, कमेंट करा. माफी दादा म्हणता अलकाताई नमस्कार. चांगले आहे, छान झालं, मस्त झालं ओले, काय हरकत झालं ऑटोमॅटिक, मला विषय नाही काही. आणि राव चालू झालं, ओके ओके, मग चांगलं झालं, काय हरकत नाही ओले. होते आणि ते ट्रायल आले त्याला हे आलं
जास्त लोड आला का?
नाही नाही लोटचं नाही. Thank you, मला पण स्वागत. माफिया दादा रामकृष्ण हरी रामकृष्ण. ओके ओके, तुम्हाला घरातील सर्वांना नमस्कार नमस्कार नमस्कार, स्वागत हार्दिक अभिनंदन.
अशा पहिलाच.
Thank you, स्वागत हार्दिक अभिनंदन. दादा नमस्कार नमस्कार नमस्कार. स्ट्राईक आली होती, आता झालाय चालू, आलाय चॅनल. तुम्ही मदत केली का दादा अलकाताईंना? Thank you, मनापासून स्वागत हार्दिक अभिनंदन. Thank you. झाला चालू, मग काय झाला त्यांचं दोन दिवसामध्ये झाला चालू, पुन्हा दोन तीन दिवसामध्ये, मग काय हरकत आहे का नाही मदत करायला. Thank you, नमस्कार नमस्कार अलकाताई thank you, मनापासून स्वागत. हो जेवले आता हो. Thank you, मनापासून स्वागत हार्दिक अभिनंदन. नाही केली काहीच मदत, बरं बरं ठीक आहे, चालते, okay. Thank you thank you, मला पण सपोर्टिंगसाठी धन्यवाद. मला पण स्वागत हार्दिक अभिनंदन. Thank you thank you thank you thank you thank you, धन्यवाद. मनापासून स्वागत हार्दिक हार्दिक अभिनंदन. Thank you, सपोर्टिंगसाठी धन्यवाद. मनापासून स्वागत हार्दिक अभिनंदन. Thank you. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मावताई thank you thank you. Santosh दादा मी पाहिले मग त्यांना काहीच नाही केलं. ओके ओके चालतंय, ओके चालतंय चालतंय, ओके झालं म्हणलं मग विषय नाही काय. चला ओम ना ओम साई ओम साई ओम साई ओम ओम साई ओम. Thank you माऊताई रामकृष्ण हरी. रावसाहेब दादा म्हणता thank you.
Thank you, स्वागत, हार्दिक अभिनंदन. काही प्रॉब्लेम नाही तात्या भाऊ. ओके ओके, चालतंय. आलं म्हणल्यानंतर काय हरकत नाही मला. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. आलं म्हणल्यावर काय हरकत नाही, कारण दोन तीन दिवस आता तुम्ही बोलले नाही त्याच्यामुळे विषय नाही काही. आणि जर नस नसतं आलं तर मग आपण काहीतरी केलंच असतं ना, त्याच्यावर आपण काय हे केलंच असतं ना. पण आला चार पाच दिवसामध्ये रिटर्न आलं म्हणलं मग काय करणार आहे. आणि रामकृष्ण हरे रामकृष्ण हरे रामकृष्ण हरे रामकृष्ण हरे रामकृष्ण हरे रामकृष्ण हरे. Thank you, स्वागत स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. इकडं नको लाईव्ह. Thank you, स्वागत, हार्दिक अभिनंदन. यूट्यूबचे आता विठ्ठल विठ्ठल सपोर्टिंगसाठी धन्यवाद. मला स्वागत, हार्दिक अभिनंदन. ह्या हे तुम्हाला पण स्वागत, हार्दिक अभिनंदन. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. किती मुलं आहेत तुम्हाला? Thank you, मला पण स्वागत, हार्दिक thank you thank you. वाटलं तीन महिने येणार नाही पण आला परत. मी तुम्हाला बोलतो ना, वीस दिवसामध्ये रिटर्न येईन पुन्हा पाठीमागं. त्याला लागन यूट्यूबला ते मेल टाकावं लागेल. तर तुम्ही न काही करता जर आला तर उलट चांगलं आहे ना. सदा कल्पना ताई, रामकृष्ण हरी. चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं कोणतं आहे मध्ये. Thank you, मला पण स्वागत. स्वागत, हार्दिक अभिनंदन. Thank you thank you thank you thank you. स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. यूट्यूब मध्ये यूट्यूबमध्ये स्वागत, हार्दिक अभिनंदन. खूप छान खूप छान खूप छान. सपोर्टिंगसाठी धन्यवाद. मनापासून स्वागत, सर्वांचं स्वागत.
धन्यवाद. हो, नाही, जेवण नाही झालं माझं अजून. तुझं झालं का? Thank you, thank you, thank you. स्वागत, हार्दिक अभिनंदन. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. असं thank you, thank you. असू दे रुपा. Thank you, thank you. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. बारा number like done. Thank you. बारा नंबर लाईक डन केले. धन्यवाद, धन्यवाद. विचारले. Thank you, thank you, thank you. बोला पुढं. तर ते.